आणि त्या तेरणा कारखान्याबद्दल ही सारखं उठलं की भंगार आहे, भंगार आहे. मग तुझी कशाला कुतर होती ती घ्यायला? ती जर भंगार होत, तुम्ही पैसे घालून भंगार घेता का? कोण घेतय हो? घेतय का कोण? त्यांना मला थोडं सांगायचंय, तेरणा कारखाना दोन हजार सात ला माझ्या ताब्यात आला. चारशे सत्तावीस कोटीचं कर्ज असणारा कारखाना माझ्या ताब्यात आला. ओमराजेनं चलिवला आणि चारशे सत्तावीस कोटीपैकी दोनशे सत्तावीस कोटी रुपयाच्या कर्जाची परतफेड केली. लेजरला आहे बघा, लेजरला आहे बघा. आणि तिथं तर सगळंच भंगार होतं. तर मुख्य त्यांनी सांगितलं भाषणात, एकनाथभाई शिंदेनी बोलवलं, अमित देशमुखांना सांगितलं हा कारखाना कोणाला द्यायचा? हा त्याला. मग इतकं मुख्यमंत्र्यापासून कशासाठी गेलता? भंगारसाठी गेलता का? अरे ती सोनं आहे तुम्हाला माहित होतं, सगळं व्यवस्थित आहे तुम्हाला माहित होतं. जर काहीच नव्हतं तर मग चालू कुठून काढलं? मी क्रशिंग कुठून केलंय तीन लाख? आभाळातून पडलं काय? आभाळातून पडलं? आणि एवढी डिस्टिलरी का तयार करायला होती तर अजून काहीतरी आहे म्हणूनच करायला ना. बरं, अशी तर माणसं नाहीत की नुकसान करून व्यवसाय करतील. हमेशा कशाचा हिशेब असतो? कशाला नावं ठेवता हो? पुढची गोष्ट.